तर माझ्यासोबत आनंदराव काळे आहेत, एडीसीचे मान्य संचालक. आनंद भाऊ, काल सांगितलेला शब्द खरा ठरला. आठीच्या आठी जागा सेवा सहकारी सोसायटी मिळाल्या. कोणती रणनीती आणि कोणाला श्रेय देऊन आल्या या गोष्टीचं?
अ, खरं श्रेय मी माननीय बच्चूभाऊ कडू यांना देतो की त्यांनी यावेळेस पूर्ण वेळ देऊन सगळ्या गोष्टी, सगळे तिन्ही गट एकत्रित ठेवून हा विजय खेचून आणला. कारण मध्यंतरी थोडा वेळ न दिल्यामुळे आमच्या हातातून कृषी उत्पन्न बाजार समिती गेली, पण यावेळेला पूर्ण स्वतः अ, उभं राहून, हे निवडणूक छोटी आहे पण हा निवडणुकीचा मेसेज फार वेगळा आहे. म्हणजे एकत्रित आणणे, तिन्ही गट एकत्रित आणणे, एका सूत्राखाली, एका पॅनल खाली निवडून आणणे, हे खूप मोठी गोष्ट आहे आणि यात सगळे श्रेय मी बच्चू कडू साहेब यांना देतो.
सेवा सहकारी सोसायटीच्या आठ पैकी आठही जागा सध्या म्हणजे समता पॅनल जिंकल्यात, पण वैयक्तिकच्या अजून नऊ जागेचा निकाल लागणं बाकी आहे. त्याच्यात चार असतात ओपन कॅटेगरी, दोन असतात महिला, एक असते एस सी एस टी, एक असते एन टी आणि एक असते ओबीसी. असा एकूणही नऊ जागेचा निकाल लागणं धाकधूक धाकधूक चालू आहे. आतापर्यंत परतवाड्याच्या ज्या पेट्या फेट निघाल्या आहेत, या परतवाड्याच्यातून एस सी एस टी आणि ओबीसीतून तिन्ही ठिकाणचा विचार केला तर सध्या आजही याच्यातही समता पॅनल सध्या आघाडीवर दिसून आलं. पण असदपूर आणि पथरोड या ठिकाणच्या दोन मुख्यतः पेट्या फुटणं बाकी आहेत. पण सध्या तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी समता पॅनलचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात हजर आहेत. त्याच्या चेहऱ्यावर प्रत्येकाच्या उत्साह दिसताना नेमका मॅटर काय होते याच्यासाठी त्याचं सारं लक्ष चालू असते. तर तुम्ही जर पाहत असाल तर सध्या अशा गुप्त चर्चा बैठकी चालू आहेत. तर माझ्यासोबत प्रहारचे खंदे समर्थक बल्लूभाऊ आहेत. बल्लूभाऊ सोसायटीतून आपल्या आठी सीटा आल्या आहेत. वैयक्तिकचं अजून मतमोजणी चालू आहे. तर नेमका तुम्हाला जो विश्वास आहे, हा विश्वास विश्वास काय म्हणते आता सध्याच्या मतमोजणी राहिली याच्या?
अ, मी मतदानाच्या वेळेस काल तुमच्याशी बोललो होतो की आमच्या सर्वच्या सर्व सीटा निवडून येतील. त्याचप्रमाणे आमच्या पॅनलच्या प्रतिनिधी मतदारसंघातल्या सर्व सीटा निवडून आल्या. त्या सर्व उमेदवाराचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. आदरणीय बच्चूभाऊ यांच्या नेतृत्वात या पॅनलनं जी वाटचाल सुरू केली होती, त्या वाटचालीचं पहिल्या आठ सीटेनं आम्ही विजयाचा आम्ही जल्लोष साजरा करत आहोत. आणि आता जे काउंटिंग सुरू आहे त्यातही समता पॅनलचे आमचे सर्वच्या सर्व उमेदवार आघाडीवर आहे. आणि मी तुम्हाला निश्चितपणानं सांगतो, आमचे सतरा पैकी सतरा उमेदवार निश्चितपणानं निवडून येतील यात शंका नाही. कारण ही निवडणूक बच्चूभाऊवर विश्वास ठेवून आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि पॅनलमध्ये जुळलेल्या सर्व पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जी मेहनत घेतली, जे एकजूट दाखवली आणि जे परिश्रम घेतलं, अतिशय चांगलं प्लॅनिंग आम्ही या निवडणुकीत केलं होतं. आणि मतदार आणण्यापासून, त्यांच्याशी संपर्क करण्यापासून इथं वोटिंग करेपर्यंत एवढं चांगल्या पद्धतीचं प्लॅनिंग सर्वांनी करून घेतलं. सर्वांची मेहनत आहे, त्या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि भविष्यात हे खरेदी विक्रीवर आमचा पॅनल बसल्यानंतर शेतकऱ्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही बच्चूभाऊच्या नेतृत्वात काम करू असं तुम्हाला आश्वासन करतो.
एक समजलं आहे की सोसायटीतून जितक्या जागा आल्या आहेत तसं अजूनही वैयक्तिकची मतमोजणी सध्या चालू आहे. म्हणजे नऊची अजून बाकी आहे. धाकधूक धाकधूक चालू आहे म्हटलं भाऊ, लय जण शाट्या गिन्या अशा धगधग धगधग करून आल्या. पण बल्लू भाऊच्या शब्दातून वैयक्तिक मधूनही याचा जो विश्वास आहे ना हा परिपूर्ण दिसून आला. जवळपास अजून एक ते दीड घंटा टाइम आहे. एक ते दीड घंट्यानंतर सारा सारा चित्र क्लिअर होईल की बा कोणाच्या किती कोणाच्या किती, कोणाची भरली छाती, कोणाला वाटणारी भीती. वैयक्तिक ते जवळपास जवळपास सध्या निकाल जे आहेत हे घोषित होत आहेत. वैयक्तिक मधून ज्या महिला आहेत त्याच्यातून मायाताई अत्तरे आणि सौ रेखा चित्रकार यांचा जवळपास विजय पक्का झाला आहे. याशिवाय ओबीसी मधून ॲडव्होकेट विक्रांत चित्रकार वकील साहेब आता सहकाराच्या निवडणुकात विजय झाले आहे. त्याचा जल्लोष त्याचा सध्या फटाका जल्लोष आणि डोक्यावर गुलाल टाकून या बाजूनं होत आहे. म्हणजे ॲडव्होकेट विक्रांत चित्रकार हे सध्या विजयी झाले आहेत जवळपास. याशिवाय एक भटक्या जाती जमातीमधून सहकार पॅनलचे अम अमेंद्र वर्मा हे सुद्धा या ठिकाणी निवडून आले आहेत. तुम्ही विजयी प्रतिक्रिया सध्या पाहत असाल. या ठिकाणी सध्या ॲडव्होकेट विक्रांत चित्रकार जे आहेत पहिल्यांदाच निवडणुकीत उतरले आणि वकिली क्षेत्र सोडून सहकारात घुसले म्हटलं ते आता ते सध्या या ठिकाणी विजय झाले आहेत. ते विजयी मुद्रा दाखवतानाचं हे चित्र आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ओबीसी मतदारसंघातून ॲडव्होकेट विक्रांत चित्रकार हे सहजरित्या विजय झाले. वकील साहेब gavran ninety तर्फे सर्वात पहिले तुमचं अभिनंदन बाबा. एकदम वकिली सोडून सहकार क्षेत्रात आणि आज जो विजय प्राप्त झाला याचं श्रेय नेमकं कोणाला देत आहे?
मी सर्वप्रथम याचं श्रेय समता पॅनलचे आमचे अजुदादा तवलारकर, आमचे नेते बच्चूभाऊ कडू, राजकुमारजी पटेल व तसेच अजूभाऊ उबाळ, आनंदभाऊ काळे व काही नावं सुटले असतील माझे, सर्वांचे मी आभार मानतो. तसेच वैयक्तिक भागधारक मधील जेही उमेदवारांनी मला मतदान केलं, ज्या लोकांकडून नसणार झालं, काही अडचण आली असेल, मी त्यांचंही अभि इथं फार फार धन्यवाद मानतो व त्यांनाही अभिनंदन करतो. तसेच आज इथे जे वोटर नव्हते परंतु बाजूची आणि बाहेरूनही जो मला सपोर्ट भेटला, त्याच्यातून माझ्या घरातून, माझ्या बाहेरून मित्रमंडळीमधून, माझे लहान बंधू श्रीकांत, नंतर आमचा पुतण्या युवराज, हंसराज, तोशल, आमचे जे घरातले जे पोरा धर्मराज, आमच्या कुटुंबातले सर्व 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 सर्वजण व तसेच हे सर्व कुटुंब माझं एक, या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
माझ्यासोबत नवनिर्वाचित खविसचे संचालक अशोक काका आहेत. सर्वात पहिले भाऊ gavran ninety तर्फे खूप खूप शुभेच्छा. आज विजय होत आहे, कोणत्या प्रकारची प्रतिक्रिया सांगा बरं तुमची मला.
अं, माझ्या एक समता पॅनल हे तळून मला प्रतिनिधित्व मिळालं आणि बहुमतांनी मला त्यांनी निवडून दिलं. तसेच बच्चूभाऊचे आभार मानतोय आणि समता पॅनलचे अजय पाटील कौलारकर यांचे आभार मानतोय आणि तसेच छोटे मोठे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी जे मला सहकार्य केलं त्यांचे आभार मानतोय आणि यांनी बहुमताने मला निवडून दिलं त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप शुभेच्छा देऊन आभार मानतो.
राजकारण काय असते हे बाय चेहरा आहे, तिसऱ्यांदा खवीसचे संचालक झाले.
आबा, सर्वात पहिले शुभेच्छा. आणि कोणत्या प्रकारचे शब्दात सांगा बरं तुमच्या मला आज.
पहिले तर तुमच्या गावरान नाईन्टीनचे मी पूर्ण आभार मानतो हा की आजपर्यंत इतकं कुणीच दाखवत नव्हतं ते तुम्ही पूर्ण खेड्यापाड्यात हे दाखवता. आणि दुसरा विषय, समता पॅनल आणि आमचे बच्चूभाऊ कडू प्रहार या आणि शेतकरी पॅनल या तीनही पॅनल मिळून मला तिकीट तिसऱ्यांदा दिली, याबद्दल मी तिन्ही पॅनलचे धन्यवाद मानतो. त्यानंतर जे आमचे कार्यकर्त्यांनी खूप खूप मदत केलेली आहे आम्हाला आणि खूप परिश्रम केल्यामुळे त्यांचे मी सुद्धा आभार मानतो.
तर माझ्यासोबत बाजार समितीचे सन्माननीय सदस्य अमोल भाऊ आहेत. अ, अमोल भाऊ, अ, समता सहकार बारा पाचचं गणित ठरलं, तर पाच, अ, काय म्हणणं आहे तुमचं, प्रतिक्रिया काय नेमकी याच्या?
आता आपण पूर्ण तालुक्याचा गेल्या एक महिन्यापासून निवडणूक पाहिलेली आहे आणि सर्व निवडणूक तळ्यामळ्यात झालेली आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आमची जे सहकार पॅनलमध्ये उभं होतो, सर्व आमचे उमेदवार, आमचे बबलूच्या नेतृत्वात आम्ही जे पॅनल लढलं त्याची परिस्थिती तुम्हाला सर्वांना अवगत आहे. कारण एका इकडे महाशक्त्या होत्या आणि एका इकडे आमच्यासारखे होते आणि आमचे जिल्ह्याचे नेते बबलू होते. त्यामुळे आमचं पॅनल तसं कागदावर जर विचार केला तर आम्ही कमजोरच होतो, परंतु तरी या तालुक्याच्या जनतेने एक दाखवून दिलं की तरी आम्ही जिवंत आहोत. सहकार आमच्या पाच सीट आल्या, एक सीट आमची फक्त दहा मतानं पडली आणि त्यानंतर जे सोसायटीमध्ये निवडणूक झाली त्यात आमचे तेवीस तेवीस पर्यंत मतं मिळाली. तर दोन दोन मतं आमचे फुटले नसते तर निश्चितपणे आमच्या चार सीटा तिथेही आल्या असत्या. त्यामुळे असं काही निरुत्साह होण्याचं कारण नाही आहे आणि तुम्हाला सर्वांना माहित आहे की पुन्हा निवडणुकीमध्ये काय घडलेलं आहे. त्यामुळे आम्ही निश्चितचपणे यांच्या विजयापेक्षा आमचा विजय फार मोठा असं मला वाटतं.
आज झालेल्या खरेदी विक्रीचा जो निकाल लागला याच्यात एकूण बारा पाच असा निकाल लागला असून मी तुम्हाला पहिल्यांदा जे समता पॅनलचे बारा उमेदवार निवडून आले त्याचे नाव सांगतो. समता पॅनल मधून नंदा संजय चरोळे, यानंतर श्रीकांत चराटे, प्रभुदास ठाकरे, जसवंत सिंग तरवले, निशिकांत तायडे, त्यानंतर गजाननराव बानाईत, विलास बोंडे, पूनम मेटकर हे सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून जे प्रतिनिधी असतात त्याच्यातून हे आठ निवडून आले. याशिवाय एक सीट जे आहे त्याचं मुकुंद बाबूराव बाळ हे वैयक्तिक मधून आलेलं एकमेव सीट आहे, याच्यात हे झाले आठ आणि एक नऊ झाले. याशिवाय एक महिला राखीव मधून सौ मायाताई अतकरे ह्या निवडून आल्या, म्हणजे नऊ एक दहा झाले. याशिवाय ओबीसी मधून निवडून आले ते ऍडव्होकेट विक्रांत चित्रकार, दहा आणि एक अकरा झालं. याशिवाय एक जे सीट आहे एस सी मधून अशोक धाकडे, अशा बारा सीटा ज्या आहेत त्या सहकार आपल्या माफ करा समता पॅनलच्या निवडून आल्या. म्हणजे अजय पाटील तवलारकर बच्चूभाऊच्या माध्यमातून जे पॅनल लढवलं गेलं याच्यातून या बारा सीटा आल्या आहेत. याशिवाय ज्या अं, सहकार पॅनलनं ज्या जागा जिंकल्या त्याचे नावं अशी आहेत की विकास अतकरे, अं, त्याच्यानंतर बाळासाहेब उबाळ, त्याच्यानंतर अं, दीप राजा पाटील उर्फ दीपक पाटील हे एक तीन, याशिवाय एक महिला आहे यांची रेखाताई चित्रकार आणि याशिवाय एक जे सीट आहे याचं अं, भटक्या जातीमधून अमेंद्र वर्मा, अशा पाच, एकूण बारा पाच अशी आजची लढाई झाली असून सकाळी झालेल्या मतमोजणीत जे सेवा सहकारी सोसायटीच्या प्रतिनिधीचा निकाल लागला. हे सदर प्रकरण मी काही वरिष्ठासोबत बोललो, हे म्हणत की आम्ही आता न्यायप्रविष्ट करणार आहोत. एकूण आजचा हा जो निकाल आहे अं, बच्चू भाऊ आणि अजय पाटलाचं जे पॅनल आहे समता पॅनल याच्या बारा आणि बबलू भाऊ देशमुख राजा पाटील याच्या माध्यमातून जे सहकार निवडलं गेलं अं, याच्या पाच, म्हणजे बारा पाचच्या फरकानं समता पॅनलनं खरेदी विक्री अचलपूर जिंकली आहे.